नमस्कार मित्रांनो, युक्रेन रशिया युद्ध थांबायला काही तयार नाही. खरं तर त्या ठिकाणी मानवतेचा अक्षरशः खून होत आहे, पण कोणाला त्याचं काही पडलेलं नाही. आणि आता तर युक्रेनचं सैन्यही कमी झालं, त्याचा दारुगोळाही बराचसा संपत आला आणि आज तो पराजयाच्या छायेत वावरत आहे. पण ना पुतीन तयार आहे युद्धबंदी करायला, ना जेलेन्स्की तयार आहे युद्धबंदी स्वीकारायला. अशा वेळेस मग युरोपियन युनियन, नाटो आणि युरोप खंडातले देश युक्रेनला मदत मात्र करत आहेत, पण एवढ्या मदतीने काय होणार आहे? पुढे एक म दीड महिन्यामध्ये हिवाळ्याला सुरुवात होईल आणि आता हिवाळा तर सुरू झाला आहे, पण प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी बर्फ पडेल. मग अशा वेळेस युक्रेन पूर्ण अंधारात आजही केलेला आहे आणि त्या ठिकाणी जर ऊर्जा नसेल, वीज नसेल तर त्या लोकांचा थंडीमध्ये कसं काय निभाव लागेल? अक्षरशः ते युद्धापेक्षा थंडीतच मरून जातील. अशा वेळेस खरं तर युरोपने वाघ म्हटला तरी खातो आणि वाघोबा म्हटला तरी खातो ह्या म्हणीप्रमाणे प्रत्यक्ष युद्धात आता उतरलं पाहिजे, कारण युक्रेनचे सैन्य खूपच कमी झालं आणि लवकरच युक्रेनला शरणागती पत्करावं लागेल असं वातावरण आहे. अमेरिकेचं ट्रम्प साहेबांचं दरसर वृत्ती चालू आहे, कधी कधी रशियाच्या बाजूला, कधी युक्रेनच्या बाजूला, त्यांचं तळ्यात मळ्यात काही संपत नाही. मग अशा वेळेस जो युरोप जेलेन्स्कीच्या मागे, युक्रेनच्या मागे खंबीरपणे उभा आहे, त्याने आता प्रत्यक्ष युद्धात सहभाग घेतल्याशिवाय हा फैसला मिटणार नाही. खरं तर पुतीन जो अणुबॉम्बची धमकी देतो त्याला भीक घालता कामा नये. आपला देश उद्ध्वस्त होईल, आपल्या लोकांना मरण येईल आणि आपल्याही देशातलं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल ह्या भीतीने युरोप प्रत्यक्ष युद्धात उतरत नाही. पण जर युद्ध युरोप उतरला नाही तर युक्रेननंतर पोलंड आणि बाकीच्या देशांचा त्या ठिकाणी रशिया घात करेल एवढं मात्र खरं, आणि ते युरोपलाही कळते. पण अजूनही त्यांच्या मनातली भीती जात नाही आणि युद्धात उतरावं का नाही उतरावं ह्या धोरणामध्ये ते लोक अडकून पडलेले आहेत. खरं तर चाळीस युरोपियन युरोपचे देश आणि त्यासोबत अमेरिकेला यावं लागेल. हे सगळे एकत्र आल्यानंतर एकटा रशिया काही करणार नाही. आणि अशा वेळेस लाख दोन लाख सैन्य जर रशियाच्या प्रदेशामध्ये युरोपने घुसवलं तर रशिया जेरीस येईल, कारण त्याचंही सैन्य मोठ्या प्रमाणात मृत्यू पावलेले आहे. त्यांच्याकडे सैन्याची भरती मोठ्या प्रमाणात चालू आहे. जरी लोकसंख्या जास्त असेल तरीही शेवटी सैन्यामध्ये किती लोक उतरतील हाही प्रश्न आहे. तेव्हा रशियाकडे आज जरी आठ दहा लाख बारा लाख सैन्य असलं तरीसुद्धा युरोपियन युनियनकडे जवळजवळ वीस ते पंचवीस लाख सैन्य आहे आणि अमेरिका जर त्याला मदत करत असेल तर युरोपला घाबरायचं कारण नाही आणि अमेरिकेला ती मदत करावं लागेल. अमेरिका मागे हटू शकणार नाही. जोपर्यंत प्रत्यक्ष युरोप युद्धात उतरत नाही तोपर्यंत ट्रम्प भाऊचं तळ्यात मळ्यात चालू आहे. पण जेव्हा युरोप युद्धात उतरेल तेव्हा ट्रम्पचे जे देशातले नागरिक आहे ते सगळे युरोपच्या आणि युक्रेनच्या पाठिंबावे आज बी आहेत आणि उद्या मोठ्या प्रमाणात ते ट्रम्पला युरोपला पाठिंबा देण्याशिवाय पर्याय राहणार नाही. अशा पद्धतीने त्यांच्या चळवळी सुरू होतील आणि ट्रम्पवर मोठ्या प्रमाणात दबाव येईल. कारण जर ट्रम्पने हातपाय हलवले नाहीत उद्या रशिया ट्रम्पवर हल्ला करायला किंवा अमेरिकेवर हल्ला करायला चुकणार नाही. कारण आजच त्यांचे संरक्षण मंत्री, त्यांचे सचिव ही भाषा बोलता आहेत की आम्ही अमेरिकेच्या पन्नास शहरावर अणुबॉम्ब टाकू. अशा पद्धती जर ते धमक्या देत असतील तर अमेरिकेने घाबरायचं कारण नाही. दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिका उशिरा का होईना उतरली आणि त्याने जर्मनीला त्यानंतर त्यांच्या जे सोबतचे देश होते त्यांना मोठ्या प्रमाणात धडका दिला आणि दुसरं महायुद्ध संपवलं आणि मोठ्या प्रमाणात मग त्यात जपान असो, त्यात तुर्कस्तान असो, त्यात जर्मन असो, सगळ्यांना मोठ्या प्रमाणात धडा शिकवण्याचं काम त्या ठिकाणी अमेरिकेने केलं. कारण तेव्हाही जो प्रबळ देश होता तो इंग्लंड मोठ्या प्रमाणात दुबळा झालेला होता आणि फ्रान्सवर मोठ्या प्रमाणात जर्मनीने ताबा मिळवला होता, पोलंडवरही मिळवला होता, ऑस्ट्रेलियावर मिळवला होता. अशा वेळेस अमेरिका उतरली आणि युद्धाचं पारडं बदललं. तशाच पद्धतीने जेव्हा अगोदर युरोपियन देश उतरतील आणि नंतर अमेरिका त्यांना जर पाठिंबा देईल तर रशियाला पळता होईल थोडी होईल आणि मग रशियाचा विध्वंस कमी होणार नाही. त्याची झळ युरोपला आणि अमेरिकेलासुद्धा काही प्रमाणात लागू शकते, नाही असं नाही. पण जर युक्रेन वाचवायचं असेल आणि पुढचं अनर्थ टाळायचं असेल, युरोपवर जे रशिया आक्रमण करेल ते आक्रमण आजच परतून लावायचं असेल तर युक्रेनला मदत केल्याशिवाय ह्या युरोपियन देशांना पर्याय नाही. तेव्हा मित्र हो, मग आज पाठीमागे राहून जास्तीत जास्त युक्रेनचा विध्वंस बघत राहणं ही काही फारशी चांगली रणनीती नाही आणि युरोपने यापासून बाजूला होत प्रत्यक्ष युद्धात उतरलं पाहिजे. अर्थात लवकरच त्यांची तशी तयारी चालू आहे, पण आज का उद्या, आज का उद्या करत करत ते युक्रेन पूर्ण बेचिराख होऊ देतील याची वाट बघतायत काय समजायला मार्ग नाही. नमस्कार.